माऊली ज्ञानोबारायांच्या या जन्मभूमीमध्ये गुरुवर्य हरिभक्तपरायण थोर संत विभूती विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजी यांच्या आशीर्वादाने आणि आदरणीय हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न ज्ञानेश्वर महाराज आपेगावकर आदरणीय दादा यांच्या नेतृत्वाने, त्याचप्रमाणे या ठिकाणचे आमदार माननीय भुमरे साहेब यांच्या सहकार्याने हा दिव्य असा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि खरोखर गुरुजींनी आपलं संपूर्ण जीवन ही मायभूमी मातृभूमी सिद्ध करावी, वारकरी संप्रदायामध्ये प्रतिष्ठित करावी यासाठी समर्पित केलं. ब्रह्मीभूत रंगनाथ महाराज गुरुजी यांनी आदरणीय गुरुजींना आदेश दिला की आपेगाव ही माऊलींची जन्मभूमी आहे आणि ती सिद्ध करण्यासाठी तुम्ही काम करा. गुरूंच्या केवळ एका वाक्यावर स्वतःचं संपूर्ण जीवन आणि आपल्या पुढील पिढ्यांचं संपूर्ण जीवन या ठिकाणी समर्पित होणं ही खरोखर पांडुरंग परमात्म्याची अपरंपार अशी कृपा कोल्हापूरकर घराण्यावर आहे. या घराण्याची तपश्चर्या फार फार मोठी आहे. एक छोटासा प्रसंग सांगतो. माझ्या आध्यात्मिक जीवनाची सुरुवात ही आदरणीय विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजींनी केली. त्यावेळेस दादाही लहानच होते, मीही लहानच होतो. माझं वय फक्त 4 वर्ष होतं आणि या ठिकाणी अखंड गाथा चिंतन शास्त्री महाराजांचं चालायचं, सद्गुरूंचं. त्यावेळेस गुरुजी एक दिवस आमची निवासाची व्यवस्था इथे होती आणि त्या ठिकाणी आले, म्हणाले शास्त्री महाराज आज तुमच्या आधी 5 मिनिट तुमच्या नातवाचं प्रवचन ठेवायचंय. महाराज ठीक आहे म्हणाले. त्यानंतर गुरुजींचे शिष्य होते उत्तम महाराज, त्यांनी मला खांद्यावर घेतलं आणि या माऊलींच्या सभामंडपामध्ये आणलं. त्या ठिकाणी माझं पहिलं प्रवचन झालं आणि गुरुजींनी मला भरपूर पुरेपूर आशीर्वाद दिले. त्यानंतर सुद्धा जेव्हा जेव्हा गुरुजींची भेट व्हायची तर अक्षरशः गुरुजींच्या डोळ्यामध्ये पाणी यायचं. मला सुद्धा गुरुजींची आठवण काढल्यावर मी खूप भाविक होतो, कारण शास्त्री महाराज सुद्धा म्हणायचे की अनेक लोक शिकून जातात पण हाताशी लागणारे खूप कमी असतात आणि तसे हाताशी लागलेले गुरुजी होते. म्हणजे श्री मोठेपण कशामध्ये असतं, तर त्यांनी असे शिष्य तयार करावेत की त्या शिष्यांचे पुढे हजारो शिष्य व्हावेत. आणि म्हणून वारकरी संप्रदायातील एक अलौकिक व्यक्तिमत्व अशा प्रकारे गुरुजींचं होतं आणि तशाच प्रकारचं व्यक्तिमत्व दादांचं आहे. दादांचं कार्य, दादांचं नेतृत्व हे पाहिल्यावर खूप मनाला समाधान होतं. म्हणजे मी आत्ताच येत असताना यांनाही सांगितलं की मी तेव्हापासून आपेगावला येतो जेव्हा बस सुद्धा नव्हती, आम्ही बैलगाडीतून यायचो. त्यानंतर कच्चा रस्ता होता. पण आज दादांच्या नेतृत्वाखाली हे गार्डन, हे सभागृह, हे भक्त निवास आणि सुवर्ण कलश, माऊलींची सुंदर अशी मोहक मूर्ती, हे सगळं बघितल्यानंतर माऊली की जय, गुरुजी की जय, दादा की जय. या कार्यक्रमासाठी अनेक अनेक शुभेच्छा. बोला पुंडलिका वरदे हरी
विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय,
माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरु रंगनाथ महाराज की जय, श्री गुरु भगवान शास्त्री महाराज की जय, श्री गुरु विष्णू महाराज गुरुजी की जय आणि श्री दादा की जय.